आज माझ्याकडे काही मसाले आले आहेत. तर रेसिपी शो आणि स्पेशल डिश हे दोन चॅनेल तुम्हाला माहितीच असतील, तर त्यांच्याकडून आज आपल्याला शेंगदाण्याची चटणी, काळं तिखट, लाल तिखट आणि मस्त असे सांडगे त्यांनी पाठवलेले आहेत. हे जे काळं तिखट आहे एक ते दीड वर्ष तुम्ही फ्रीजच्या बाहेर देखील ठेवून वापरू शकता, आरामात ते एक दीड वर्ष टिकतं. तुम्ही देखील हे मागवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. आज आपण याच सांडग्यापासून हेच काळं तिखट वापरून मस्त झणझणीत चमचमीत अशी सांडग्याची भाजी बनवतोय. बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये भाज्यांची कमतरता असते किंवा भाज्या खूप महाग असतात, अशा वेळेस ही सांडग्याची भाजी आपण झटपट बनवू शकतो. यामध्ये आपण कुठलंही वाटण घालणार नाही आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला भरपूर कांदा लागणार आहे. दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेत मी. कांदे एकदम बारीक बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. सांडग्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कढई गरम व्हायला ठेवते. सांडगे आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी सांडगे मी यामध्ये घातलेले आहेत. लो हीटवरती थोडंसं एक चमचा तेल घालून हे सांडगे हलकासा लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लो हीटवरती हे मी सांडगे परतून घेतलेत. याचा थोडासा कलर बदलला आहे, हे मी आता काढून घेते. आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. या भाजीसाठी थोडंसं जास्तीचं तेल घालायचं आहे, कारण ही भाजी चमचमीत छान लागते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे छान असं तडतडलं पाहिजे, म्हणजे फोडणी छान बसते. बारीक कट केलेले दोन कांदे घालायचे आहेत. यासाठी मी भरपूर कांदा वापरलेला आहे. कांद्याचा हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा मी जास्ती भाजत नाही या भाजीसाठी. कांद्याचा हलकासा कलर बदलला की त्यामध्ये आपल्याला काळं तिखट घालायचं आहे. हे झणझणीत आहे त्यामुळे जास्ती घालण्याची गरज नाही आहे. अर्धा चमचा फक्त मी यामध्ये काळं तिखट आणि कलरसाठी लाल तिखट घातलं आहे. हे लो हीटवरती आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याचा कलर तुम्ही बघू शकताय, अप्रतिम असं येतोय. या मसाल्यांना छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये मी भाजून घेतलेले सांडगे घातलेत. या मसाल्यांमध्ये भाजलेले सांडगे एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅस मी लो हीटवरती ठेवला आहे. आता सांडगे शिजण्यासाठी यामध्ये मी उकळलेलं पाणी घातलं आहे, कारण भाजी पटकन शिजते गरम पाण्यामुळे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे हे सांडगे शिजण्यासाठी. ही लपतप अशी मी भाजी बनवते, त्यामुळे यामध्ये मी खूप पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला ते कितपत दाटसर कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणि लागलंच तर शिजत शिजत थोडंसं गरम पाणी कमी वाटलं तर घालू शकतो. आता एका बाजूला मी सांडगे शिजण्यासाठी ठेवलेत. सांडगे शिजतायत तोपर्यंत इथे मस्त गरमागरम अशी मी चपाती बनवून घेतेय.
सांडग्यासोबत तुम्हाला चपाती आवडते की भाकरी आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे मसाले आहेत तुम्ही देखील एकदा नक्की ऑर्डर करा, अप्रतिम चवीचे आहेत. आणि याच्यासोबत जी शेंगदाण्याची चटणी आहे मस्त खमंग आहे तोंडी लावण्यासाठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिला आहे, त्या नंबरला व्हॉट्सअप करून तुम्ही ते मसाले किंवा सांडगे मागवू शकता. तुम्हाला जर अशा छोट्या छोट्या recipe बघायच्या असतील तर आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मस्त अशी गरमागरम चपाती आपली तयार झाली आहे. सांडग्याची भाजी देखील शिजली आहे. आता आपण ती चेक करून बघूया सांडगे व्यवस्थित शिजलेत का ते. सांडगे शिजत असताना त्यातलं पाणी थोडंसं कमी झालं होतं, त्यामुळे मी परत त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. मस्त छान मऊसूत असा हा सांडगा शिजलेला आहे. अप्रतिम चवीची झणझणीत अशी ही आपली सांडग्याची भाजी तयार आहे. कोणाकोणाला सांडग्याची भाजी आवडते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. मस्त चमचमीत झणझणीत अशी सांडग्याची भाजी, गरमागरम अशी चपाती, जोडीला खमंग अशी शेंगदाण्याची चटणी. कसा वाटला आजचा बेत तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका झणझणीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.